Hello friend, good morning. मी उठले आज सकाळी 5 वाजता आणि आज सकाळी सकाळी कपडे धुवून घेते म्हटलं. आणि आता बघा वातावरण किती म्हणजे अंधकारच आहे, कारण 5 वाजता उठले मी, 5 वाजता हा व्लॉग बनवलेला आहे. बघा कसं बाहेरचं वातावरण आहे, पाणी पण येऊन गेलं आहे रात्री. आणि बाहेरचं आता मी ब्रश करून घेते आणि ब्रश करून झाला की बघा आज घरामध्ये जास्त मी पसारा पण ठेवलेला नाही आहे, किचन पण स्वच्छ आहे. कारण आज मला आता स्वयंपाक बनवायचा आहे मुलीसाठी, कारण तिची आज एक्झाम असल्यामुळे थोडंसं फास्टमध्ये करून द्यावं म्हटलं, टिफिन बनवावं लागतो म्हणून आज मी किचन पण स्वच्छ ठेवलेली आहे. ही वॉशिंग मशीन आहे, बाहेरचा एरिया आहे बघा पूर्ण अंधकारच आहे सगळीकडे. आणि वॉचमध्ये 5 वाजलेले आहे. तर आता मी फ्रेश होऊन जरासं नंतर मग मी झाडून वगैरे टाकते म्हटलं. आता झाडून झालं की मग स्वयंपाक बनवते. चला तर मग बाय.